अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहिणीचे भरलेल्या फॉर्मचे मानधन त्वरित अदा करा या मागणीचे निवेदन भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांसह जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन दिले. अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी शासनाने मानधन जाहीर केले होते. दिलेल्या कामानुसार अंगणवाडी सेविकांनी फॉर्म भरण्याचे काम पूर्ण केले. हे काम करीत असताना रात्रंदिवस सेवा देत स्वतःची व कुटुंबाची पर्वा न करता त्यांनी काम पूर्ण केले. शासनाने अंगणवाडी सेविकाकरिता प्रति फॉर्म पन्नास रुपये प्रमाणे प्रोत्साहनपर मानधन देण्याची घोषणा जाहीर केली होती. सांगलीमधील अंगणवाडी सेविकांना अद्याप जाहीर झालेले मानधन मिळाले नाही. अंगणवाडी सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. अंगणवाडी सेविकांनी केलेल्या कामाचा मोबदला म्हणून जाहीर केलेले मानधन रक्कम त्वरित अदा करण्यात यावी म्हणून याबाबत जिल्हाधिकारी म्हणून आपण स्वतः लक्ष घालून महिला व बालकल्याण विभागाकडून मिळणारी ही रक्कम त्वरित त्यांना मिळण्याकरिता आपल्याकडून कार्यवाही व्हावी अशी मागणी ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. यावेळी भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील, जिल्हा सरचिटणीस उर्मिला बेलवलकर, विद्या खिलारे, लीना सावर्डेकर, अन्नपूर्णा तुकानाचे उपस्थित होत्या.
समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी अंगणवाड्या असतात आणि अंगणवाड्या या समाजाच्या लहान मुलांच्या शिक्षणाचा पाया आहे. अशा वेळेला या अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या ज्या सेविका आहेत त्या नेहमीच समाजासाठी उपयोगी असणारे जी काही कामं असतील ती कामं करत असतात. मुलांना तर ते घडवतच असतात, परंतु त्याबरोबर शासनाच्या विविध योजनेंची कामं पण करत असतात. परवाच एक प्रशिक्षण झालं आणि त्या प्रशिक्षणाच्या वेळेला अनेक अंगणवाडीच्या सेविकेंनी अशी मागणी केली की लाडकी बहीण जी योजना आहे, महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेली लाडकी बहीण योजना, ज्या योजनेचे फॉर्म आमच्या या अंगणवाडीच्या सेविकेनं भगिनीनं भरल्या गे फॉर्म भरले गेले आणि फॉर्म भरत असताना शासनाने असं जाहीर केलं की एक फॉर्म भरल्यानंतर या सेविकेला पन्नास रुपयाचा मोबदला मिळेल, तिला ते मानधन मिळेल. अशा तऱ्हेनं रात्रंदिवस स्वतःची काळजी न घेता, कुटुंबाची काळजी न घेता रात्र अपरात्री देखील त्यांनी फॉर्म भरून या लाडक्या भगिनींचे फॉर्म ऑनलाईन रजिस्टर केले, भरून घेतले आणि सबमिट केले आणि जवळपास हजारो रुपयाचे दर महिन्याला अनुदान या लाडक्या भगिनींना मिळत आहे. परंतु सांगली जिल्ह्यातील अंगणवाडीमध्ये काम करत असलेल्या या सेविकेंना महा महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेली ही मानधनाची रक्कम अद्याप मिळालेली नाही आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीनं आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि ते त्यांना निदर्शनास आणून दिलं आणि आमच्या अंगणवाडीच्या महिलांना ताबडतोब त्यांनी केलेल्या कामाचा मोबदला मिळाला पाहिजे, त्यांना ते मानधन मिळालं पाहिजे अशी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांनी देखील आम्हाला अत्यंत सकारात्मक प्रतिसाद देऊन या महिलांना लवकरात लवकर पैसे कसे मिळतील याबद्दल पुढील पुढील कारवाई होईल असं आश्वासन दिलेलं.